सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे शेवगाव तालुक्यातील घोटण येथील मल्लिकार्जुनेश्वर कावड यात्रेस काल सकाळपासून प्रारंभ झाला आहे. सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत कावड यात्रा घोटण येथे भव्य दिव्य मिरवणूक संपन्न झाली. या कावड यात्रेमध्ये लहानांपासून तर थोरांपर्यंत सहभागी होऊन हर हर महादेव जयघोष करत कावड यात्रा महोत्सव संपन्न झाली. यावेळी कावड यात्रेचे विविध ठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात आले आहे. ब्युटी पार्लरमध्ये छुपे कॅमेरे बसवून नग्न अवस्थेत फोटो काढून ते मोबाईलवर व्हायरल करण्याची धमकी देत फिर्यादीच्या पार्लरमध्ये दोन हजार बावीसमध्ये येऊन शारीरिक संबंध ठेवले. त्याचबरोबर वेळोवेळी आरोपी याने फिर्यादीसोबत मनाविरुद्ध शारीरिक संबंध ठेवून व जीवे मारण्याची धमकी देत अन्याय अत्याचार केल्याप्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी सुनील अर्जुन देवकर यांच्या विरुद्ध दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी फिर्यादी हिच्या पार्लर व्यवसायासाठी आरोपी याने रुपये पाच लाख उसनवारी दिले असता आरोपी याने पार्लरमध्ये छुपे कॅमेरे बसवून फिर्यादी हिचे नग्न अवस्थेत फोटो काढून सदर फोटो हे व्हायरल करण्याची धमकी देत फिर्यादीसोबत वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले असून फिर्यादी हिच्या दोन हजार बावीस रोजी पार्लरमध्ये त्याचबरोबर आरोपी या धारणगाव येथील ऑफिसवर आणि नाशिक येथील एका लॉजवर बळजबरीने फिर्यादी हिची इच्छा नसताना शारीरिक संबंध ठेवून धमकावले असता फिर्यादी हिने आरोपी याच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलिसांना तक्रार दाखल केली असून त्याप्रमाणे आरोपी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी आरोपीला अटक करून माननीय विशेष तथा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय कोपरगाव यांचे समक्ष रविवारी दिनांक एकवीस एप्रिल रोजी हजर केले असता माननीय न्यायालयाने अटक आरोपी यास तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील घटनेचा सखोल तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे करत आहेत. एक मार्च ते पंधरा जून या काळात उन्हाची तीव्रता अधिक असते. जिल्ह्यात देखील उन्हाचा चटका वाढल्याने दिसून येत आहे. माणसाप्रमाणे जनावरांनाही उष्माघात झटका बसू शकतो. विशेषतः दुभत्या जनावरांना याचा धोका अधिक असल्याचं पशुसंवर्धन विभागाने सांगितलं आहे. जिल्ह्यात एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पारा पोहोचला आहे. मे महिन्यात आणखी तापमान वाढू शकते. सध्या ढगाळ वातावरण असल्याने उन्हाच्या झळा कमी झाल्या आहेत, परंतु वातावरणातील उष्णता कायम आहे. त्यामुळे जनावरांचे आरोग्य जपण्याचा सल्ला पशुसंवर्धन विभागाने दिला आहे. शेवगाव तालुक्यातील हातगाव येथील युवकाचा कांबी येथे जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यावर कामावरून पाणी प्यायला गेले असता कालव्यात बुडून मृत्यू झाला आहे. अण्णा लक्ष्मण गायकवाड असे मृत युवकाचे नाव आहे. सदरील घटना शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. संबंधित युवकाचा मृतदेह कालव्यात शोधत असताना दुसऱ्या दिवशी रविवारी दुपारी मालेगाव शिवारात आढळून आला आहे.
तीन पिढ्यांपासून आम्ही काँग्रेससोबत होतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी मी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक होते, मात्र काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी माझ्या उमेदवाराबाबत गांभीर्याने विचार केला नाही. या मतदारसंघात माझ्यासाठी ही शेवटची संधी होती, त्यामुळे मी बहुजन वंचित आघाडीकडून निवडणूक लढविण्याचे पाऊल उचलल्याचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्ष रुपवते यांनी म्हटलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. संगमनेर शहरासह परिसरात सोनसाखळी चोरट्यांनी उच्छाद मांडला आहे. एक महिला नातेवाईकांचे लग्न उरकल्यानंतर घरी जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी धूम स्टाईलने तिच्या गळ्यातील तीन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण ओरबडून नेले. ही घटना शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास कोल्हार घोटी रस्त्यावर घडली. महिला खाली पडल्याने गंभीर जखमी झाली आहे. आरोग्य केंद्रात पुरेसे वॉर्ड नाही आहेत, त्या वॉर्डमध्ये पुरेशा खाटांची व्यवस्था नाही, वीजही गायब, डोक्यावर पावसाच्या पाण्याची गळती सुरू आणि अशाही अवस्थेत शस्त्रक्रिया झालेल्या पंचवीस ते तीस महिलांशी अक्षरशः फरशीवर केलेली व्यवस्था. हे दृश्य कुटुंब नियोजनाच्या शिबिराने महिलांच्या छळ छावणीचे याविषयी प्रश्न उपस्थित केला जात आहे. नेवासा तालुक्यातील वडाळा बहिरोबा येथे घडलेल्या या घटनेची उच्चस्तरीय सखोल चौकशी करून सर्व संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपच्या नेत्यांनी केली आहे. जामखेड शहरातील मिलिंद नगर भागातील विजेचा प्रश्न गंभीर झाल्याने या परिसरातील महिला व नागरिकांनी शनिवारी रात्री आठ वाजता महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. वीज पुरवठा सुरळीत होईपर्यंत आम्ही कार्यालयातून उठणार नाही असा पवित्रा महिलांनी घेतला होता. उन्हाळ्याचा उकाडा, त्यात महावितरणाचा गलथान कारभारामुळे विजेचा लपंडाव सुरू असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. त्यातच वीज जाण्याची येण्याची कोणतीही वेळ निश्चित नाही. तांत्रिक बिघाडाच्या नावाखाली वीज वितरण कंपनी दिवस दिवसभर वीज खंडित करत आहेत. लोकसभेच्या ahmednagar व शिर्डी या दोन मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक यंत्रणेची जय्यत तयारी सुरू आहे. मतदान प्रक्रियेसाठी आवश्यक असणारी ईव्हीएम आणि ईव्हीपॅट पोलीस बंदोबस्त बारा दिवसांसाठी मतदारसंघात पोलीस बंदोबस्तात रवाना करण्यात आले आहेत. मतदारसंघातील तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम ठेवण्यात आले आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांना मराठा महासंघाने पाठिंबा दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी मराठा समाजासाठी केलेल्या भरीव कामाबद्दल रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे येथे भेटून हा पाठिंबा दिल्याची माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे सरचिटणीस संभाजी दहातोंडे पाटील यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.